नमस्कार. सगळ्या माझ्या पत्रकार मित्रांचं या पत्रकार परिषदेमध्ये मी स्वागत करतो. आज खरं तर भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना या महायुतीच्या दृष्टीने अत्यंत आनंदाचा दिवस आहे. आपले सगळ्यांचे मार्गदर्शक सन्माननीय खासदार नारायणराव राणेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आणि प्रदेशाध्यक्ष रवींद्रजी चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याचप्रमाणे आमचे पालकमंत्री सन्माननीय नितेशजी राणेसाहेब, आमदार दीपकभाई केसरकर, आमदार निलेशजी राणेसाहेब ह्या सगळ्या आमच्या नेते मंडळीच्या मार्गदर्शनाखाली जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये आपण महायुतीच्या मार्फत आपण सगळ्या जागा लढवल्या होत्या आणि आज त्याचा निकाल आला आणि सांगायला अत्यंत आनंद वाटतो की महायुतीने या जिल्ह्यामध्ये जोरदार मुसंडी मारलेली आहे. जिल्हा परिषदमध्ये 50पैकी तब्बल 41 जागा ह्या महायुतीला मिळालेल्या आहेत, तर आठही पंचायत समितीमध्ये निर्विवाद वर्चस्व राखण्यामध्ये महायुती विजयी झालेली आहे किंवा महायुतीला यश मिळालेलं आहे. त्यामुळे आमचे नेते सन्माननीय राणेसाहेब, सन्माननीय चव्हाणसाहेब, पालकमंत्री नितेशजी राणे, दीपकभाई केसरकर, निलेशजी राणेसाहेब आणि इतर सगळे माझे जिल्ह्यातले सहकारी, महायुतीचे सगळे पदाधिकारी, कार्यकर्ते, सगळे उमेदवार आणि सगळी जी मतदार जिल्ह्याभरातले जे काय होते तर त्या सगळ्या मतदारांचं, सगळ्या हितचिंतकांचं या ठिकाणी मी जाहीर आभार मानतो, त्यांना धन्यवाद देतो. आपल्या सगळ्यांना माहीत आहे की 1997 पासून सिंधुदुर्ग जिल्हा परिषद ही सन्माननीय राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली अस्तित्वात आहे. अनेक पंचायत समित्यासुद्धा राणेसाहेबांच्या नेतृत्वाखाली इतकी वर्ष सातत्याने त्यांनी राखल्या होत्या आणि आज पुन्हा एकदा राणेसाहेब असतील, चव्हाणसाहेब असतील यांच्या मार्गदर्शनाखाली मोठ्या संख्येने, म्हणजे यापूर्वीचा जो काही आकडा होता त्यापेक्षा मोठ्या संख्येने आज आम्ही जिल्हा परिषदमध्ये महायुती म्हणून तिथलं हे स्थापन करण्याला आमची तयारी झालेली आहे. महायुतीमध्ये एकूण जागा वाटप झालं होतं त्यानुसार 31 जागा भारतीय जनता पार्टीच्या वाट्याला होत्या आणि 19 जागा शिवसेनेच्या वाट्याला होत्या. पैकी दुर्दैवाने 2 ठिकाणी थोडी मैत्रीपूर्ण लढत करावी लागली काही तांत्रिक गोष्टीमुळे. त्यामुळे भारतीय जनता पार्टीने एकूण 32 जागांवर आपले उमेदवार उभे केले होते आणि त्यापैकी 27 जागांवर भारतीय जनता पार्टीचे उमेदवार विजयी झालेले आहेत. सेनेने 19 अधिक 1 मैत्रीपूर्णमध्ये म्हटलं तर 20 जागांवर उमेदवार उभे केले होते आणि त्यांना 14 जागी विजयी होण्यामध्ये यश मिळालेले आहे. असं मिळून 27 अधिक 14 41 जागांवर जिल्हा परिषद सदस्य आमचे निवडून आलेले आहेत. त्यामध्ये यावेळी थोडा अपक्षांचा वाटा एक मोठा आहे. 6 अपक्ष या निवडणुकीमध्ये निवडून आलेले आहेत. आणि विरोधी पक्ष म्हणाल तर विरोधी पक्ष पूर्ण भुईसपाट झालेला आहे. 50पैकी केवळ अगदी थोड्या फरकाने 3 जागा त्यांना मिळालेल्या आहेत. त्यामुळे एक गोष्ट नक्की आहे की सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये महाविकास आघाडीचं अस्तित्व हे पूर्णपणे कमी झालेलं आहे किंवा पूर्णपणे संपलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. आणि या सगळ्या इतक्या मोठ्या विषयामागे भारतीय जनता पार्टी असेल, शिवसेना असेल, या सगळ्या राष्ट्रवादी असेल, या सगळ्या नेते मंडळींचं तर खूप मोठं मार्गदर्शन आहे, त्यांचं सहकार्य आहे. पण भारतीय जनता पार्टीने बूथ स्तरापर्यंत जो काही कामाचा आपल्या काम नेलं होतं किंवा संघटनात्मक काम केलं होतं त्याचासुद्धा या निवडणुकीमध्ये फार मोठा वाटा झाला. आणि ही निवडणूक आम्ही कोणाची उणीधुनी काढण्यामध्ये लढवली नव्हती, तर केवळ आणि केवळ राष्ट्रीय स्तरावर मोदी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली, पंतप्रधान पदाखाली झालेला विकास, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे असतील आणि स्वर्गीय अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली युती सरकारने केलेलं काम, केलेला विकास, आणलेल्या योजना, त्याचप्रमाणे इथे पालकमंत्री साहेबांनी म्हणजे माजी पालकमंत्री रवींद्र चव्हाण साहेब असतील, आत्ताचे पालकमंत्री नितेशजी राणे साहेब असतील, यांनी खूप पालकमंत्री म्हणून आपला चांगला ठसा उमटवला, खूप चांगलं काम केलं, विकासात्मक केलं, वैयक्तिक सगळ्या योजनांचं काम केलं. निलेशजी राणे असतील, दीपकभाई केसरकर असतील, आमचे युतीचे आमदारसुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने आपल्या कामाचा हे करतायत ते. तर त्यामुळे या सगळ्याचा परिपाक म्हणून आम्हाला हे इतकं मोठं यश मिळालेलं आहे. सगळ्या मतदारांचे आणि सगळ्याच कार्यकर्त्यांचे मी आभार मानतो.
साहेब, एकूण जे उभे उमेदवार होते त्याच्यापैकी आता जे 6 आलेले आहेत अपक्ष, यापैकी एक जर सोडला, म्हणजे रुपेश पावसकर हे जर एक सोडले ज्यांना उबाठाने पुरस्कृत असे ते होते, उर्वरित 5 जवळजवळ तुमचेच आहेत आणि त्यांच्यावर तुम्ही कारवाई केलेली आणि आता हे निवडून आलेले आहेत, तर आता ह्याच्या पुढची तुमची भूमिका काय असेल?
नाही, ही ज्यावेळी युतीची बोलणी झाली किंवा जागा वाटप झालं त्यावेळी खरं तर कार्यकर्त्यांची मागणी काहीशी स्वबळावर होती, काही जणांनी त्या त्या ठिकाणी तयारी केलेल्या आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर त्यांचा आग्रह असणं हे तिथल्या काही लोकांचा उमेदवारीसाठी आग्रह असणं हे स्वाभाविक आहे. पण युती ज्यावेळी झाली त्यावेळी सन्मान्य राणेसाहेब असतील किंवा आमच्या सगळ्याच नेत्यांनी आणि आम्ही सगळ्यांनी प्रत्येक कार्यकर्त्याला समजावलं होतं की युतीमध्ये कोणत्याही प्रकारची बंडखोरी करता नाही किंवा दुसऱ्याला फायदा होईल, विरोधी पक्षाला फायदा होईल अशा प्रकारचं काम करता नाही. आणि ते काही जणांनी आपली उमेदवारी कायम ठेवली तर त्या सगळ्यांना आम्ही निलंबित केलेलं आहे. त्यामुळे जरी ते कधीकाळी भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी असले, इतर काही विषय असले तरीसुद्धा आता त्यांचं आम्ही निलंबन केलेलं आहे. त्यामुळे ते आमचे आहेत असं म्हणण्याला काही दुजोरा नाही किंवा असं म्हणता येणार
बरं, प्रतिष्ठेची ठरलेली आडेवी किंवा मतदारसंघाची मनीष दळवी निवडणूक लढवणार होते, तिथे आपल्या उमेदवार आपण पाठिंबा दिला होता त्यांना, समिता नाईकना, तर ती गेली आहे जागा. प्लस आपली कोलगावची पण एक प्रतिष्ठेची जागा गेली आहे, महेश सारंग पडले. काय म्हणजे तिथे काय झालं, गडबड काय झाली असं वाटतं तुम्हाला? म्हणजे
नाही. नाही, ज्या जागा आम्हाला जिंकता आल्या नाही तिथे खरं तर संघटनेची ताकद जास्त होती आणि संघटनेचेच कार्यकर्ते होते, सगळी मंडळी ही सक्रिय कामकाजातली होती. दुर्दैवाने ठिकाणी आपल्याला विजय मिळवता आला नाही. त्यामुळे संघटना म्हणून कुठेतरी आमचंच म्हणजे त्याची आता जिल्हाध्यक्ष म्हणून जसं यशाची जबाबदारी आम्ही घेतो तसं ज्या ठिकाणी यश मिळालं नाही त्याचीसुद्धा स्वाभाविकपणे जबाबदारी आमचीच आहे. आणि ते जे जे काही झालं आमच्या ज्या कमळ निशाणीवरच्या किंवा पुरस्कृत केलेल्या ज्या जागा आपण जिंकू शकलो नाही त्याबद्दल खंत आहे.
मनीष दळवींना दिली असती ती आडेवीची जागा तर आली असती का? म्हणजे काय अजून एक जागा आपल्याला जादा मिळू शकली असती काय?
नाही, थोडंसं तिथे चिन्हाचा म्हणजे थोडं कसं आहे की कमळ असेल, धनुष्यबाण असेल, ही महायुतीतली जी काही निशाणी आहे ती निशाणी घराघरापर्यंत पोचलेली असते. त्यामुळे आयत्या वेळी आपल्याला त्या AB फॉर्मचा विषय झाला नाही, त्यामुळे चिन्ह नव्हतं, तर तो एक विषय त्यातला अजून मी तो निकाल पूर्णपणे बघितलेला नाही नक्की काय झालं आहे, पण एक त्याचा फरक असू शकेल त्यामध्ये.
कोलगावमध्ये अपक्ष उमेदवार निवडून आले आणि अपक्ष उमेदवार निवडून आल्यानंतर त्यांनी आपल्या विजयाचं श्रेय हे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना दिलं आहे. मग तिथे त्यांना पाडण्यासाठी भाजपच्या चिन्हावरच्या उमेदवाराला पाडण्यासाठी काही रचना झाली होती काय, काय म्हणायचं?
नाही, असं माझ्या माहितीमध्ये किंवा भारतीय जनता पार्टीमध्ये हे अपेक्षित नाही आहे. आणि कोणी, माझं असं म्हणणं आहे की कुठल्याही विजयी उमेदवाराने किंवा कोणी पराभूत झालेल्याने त्याच्या यशाचं जे श्रेय आहे ते कोणा एका नेत्याला किंवा अपयशाचं कारण एका नेत्याला ठरवू नये. हे सगळं भारतीय जनता पार्टी हा सगळा एकत्रित राहून सगळ्यांच्या विचाराने काम करणारा पक्ष आहे. त्यामुळे सगळीच जे आमचे नेते मंडळी आहेत वरिष्ठ, त्या सगळ्यांचं श्रेय आहे, सगळ्यांचं मार्गदर्शन आहे.
विजयी उमेदवार जो तिथे झाला अपक्ष त्या त्या उमेदवारासंदर्भात त्यांनी असं म्हटलंय की आपल्या विजयाचं श्रेय हे त्यांनी प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांना दिलं.
हां, नाही, मी काय पूर्ण सगळ्या आकडेवारीमध्ये आंगणेवाडी यात्रा आहे, त्यामुळे मी काय ते ऐकलं नाही.
फोंडा जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये आपले BJPचे तिथले तालुका अध्यक्ष पहिले आपले राजन चिके हे निवडून आले. त्यांनी खरं म्हणजे तिथे सीट मागितलेली पण त्यांना मिळाली नाही आणि त्यांनी अपक्ष ठेवलं आणि ते निवडून आले. काय म्हणायचं तिथे?
नाही, खरं तर युती म्हणून त्यांनी त्याच्या सीटवर दावा केलेला त्यावेळी, पण युतीच्या वाटपामध्ये ती सीट दुसऱ्या पक्षाला गेली, त्यामुळे त्यांना आम्ही काही उमेदवारी देऊ शकलो नाही. आणि तिथे आमच्या सभा पण झाल्या. आमचं स्पष्ट सांगणं होतं की महायुतीच्या उमेदवारांसाठी काम केलं पाहिजे. कोणत्याही अपक्षाला छुपा असेल, प्रत्यक्ष अप्रत्यक्षाचा कुठलाही पाठिंबा महायुतीच्या नेत्यांकडून किंवा महायुतीच्या कुठल्या पदाधिकाऱ्यांकडून नव्हता. त्यामुळे त्यांच्याशी काही संबंध असण्याचा किंवा त्यावर काही बोलण्याचा विषय उरत नाही.
मग आता त्यांच्यावर कारवाई केली त्यांच्यावर, मग आता काय?
कारवाई केलेलीच आहे.
आता 27 सीट जवळजवळ बीजेपीच्या झाल्या आहेत, म्हणजे पूर्ण बहुमत बीजेपीला आहे. तर सत्तेत बसताना युतीत बसाल की काय?
ऑब्वियसली युतीत, कारण युती करूनच आपण निवडणूक लढलेली आहे, त्यामुळे अशा प्रकारचा प्रश्नच उपस्थित होत नाही.
बरं, अध्यक्षपदासाठी त्यांनी 3-2 वगैरे असं काहीतरी ठेवलं होतं असं कळत होतं, म्हणजे काय आहे का असं 3 वर्ष बीजेपी आणि 2 वर्ष सेना असं काय?
ते आता काय जे काय विषय आहेत ते सन्मान्य राणेसाहेबांच्या मार्गदर्शनाने ठरलेत आणि राणेसाहेब आणि चव्हाणसाहेब काय सांगतील त्याप्रमाणे पुढच्या गोष्टी होतील.